आयोजित जळगाव, नाशिक, धुळे आणि नंदुरबार येथील नाशिक येथे रहिवासी असलेल्या हजारो नागरिकांचा स्नेह मेळावा भोळे मंगल कार्यालय, सिडको, नाशिक येथे आयोजित करण्यात आला. त्याप्रसंगी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. याप्रसंगी अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यात नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात विषयी जनप्रतिनिधींची असलेली अनास्था, अनेक रस्त्यांचे प्रश्न, बेरोजगारी, बंद पडत असलेले उद्योग, गुन्हेगारीचा पडत असलेला विळखा अशा अनेक समस्यांचा उहापोह करण्यात आला. त्या समस्या सोडवण्यासाठी जनसामान्यांचा प्रतिनिधी म्हणून जनबंधू नानासाहेब दिलीप कुमार भामरे यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना उमेदवारीसाठी समर्थन देण्यात येऊन त्यांना निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर आप्पासाहेब PD Deore, सोनालीताई ठाकरे, RN Shinde, Manohar Pawar, Sopan Ahire, Ashok Patil, Rajendra Suryavanshi, Pramod Shinde, engineer Dilip Kumar Bhamre यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक हे जनधन मित्र परिवाराचे श्री खेमराज बोरसे यांनी केले. याप्रसंगी नाशिक शहरातील medical association, doctor association, engineer association, contractor association, अनेक व्यापारी बंधू, कामगार, नोकरदार, महानुभाव पंथाचे प्रतिनिधी, वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी, खानदेश कानबाई माता मंडळाचे प्रतिनिधी हे उपस्थित होते.
कार्यक्रम जनधनवाल्यांनी ठेवला होता, म्हणजे त्याच्यातही सर्व आपलेच लोक आहेत. जळगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव, धुळे, नंदुरबारचेच लोक आहेत. म्हणून माझी आपल्या सर्वांना एकच विनंती, पॉलिटिक्स करू नका, राजकारण समाजकारासाठी राजकारण करायचंय मला. म्हणजे मी समाजकारण करत करत आता राजकारणात आलेलो आहे. माझा तुम्ही कोणालाही अनुभव विचारा, मला रात्री 2 वाजता जरी फोन असेल तर मी प्रयत्न केलेला आहे. आपल्या योगायोगाने नाशिकमध्ये जेवढे चांगले लोक आहेत खानदेशी, मी त्याच्यात एक डॉक्टराचं नाव घेईल, शिंदे डॉक्टर म्हणून आहेत, गुरुजीला आहे, त्यांच्याकडे केव्हाही जा तुम्ही, असे मदत करणारे. सिव्हिल सर्जनमध्ये सुद्धा आपलेच लोक आलेले आहेत आता. आणि ह्या सगळ्या गोष्टी करताना तुमची मला साथ पाहिजे. मला तुम्हाला काही विचारायचं असेल, तुम्ही काय करायचं असेल ते सुद्धा तुम्ही मला आता सांगू शकता. दुसरी गोष्ट, मी एक छोटा उपक्रम घेतलेला आहे, आई वडिलांवर प्रेम करायचं हा माझा उपक्रम आहे. आणि आई वडिलांसारखा ह्या जगात देवच नाही. मी जेव्हा चार धामला गेलो, चार धामला मला तिथं ब्राह्मणाने सांगितलं की तुम्ही जरी एक दान करताय, तुमच्या आई वडिलांच्या पायामध्ये चार धाम आहेत. म्हणजे हे जे तिथं गेल्यावर सांगतात तसंच आहे. मी तुम्हाला सांगतो की ही जी ज्ञानेश्वरी देतोय, जी आपले मुलं विसरून गेले की आपला धर्म कोणता आहे, आज आपला धर्म सुद्धा एवढी प्रगती करत नाही. त्या हिशोबाने ज्ञानेश्वरी तुम्हाला विनंती, एकदा तरी सगळेजण वाचा, एवढं बोलून माझं भाषण संपवतो.
सासर साक्री तालुक्यात प्रतापूरचा आहे आणि माझं माहेर कळवणचं आहे. आज नानांनी मला आमंत्रित केलेलं नव्हतं, पण आज एक भावाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे मी स्वतःहून या कार्यक्रमाला उपस्थित झालेली आहे. आणि मी उपस्थित झाल्यानंतर नानांना आनंद पण झाला की अरे बहीण आली शेवटी भावासाठी. म्हटलं बहीण येणार.
100% येणार का नाही येणार? तर मला सगळ्यांना असं सांगायचं आहे की नानांनी हा उत्कृष्ट असा कार्यक्रम आपल्या सगळ्यांसाठी आयोजित केलेला आहे. नाना जे आहेत आपले ते वेगवेगळे कार्यक्रम असेही घेत असतात, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या काही ना काही छोटे मोठे कार्यक्रम. आता ज्ञानेश्वरी वाटप त्यांनी हे पण खूप अतिशय सुंदर असं केलं. आपण जे जोडले गेलेलो आहे तिथे नाशिकमध्ये आपण आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी आलेलो आहोत, पण आपली जी मुळं आहे ती आपल्या गावाशी जोडली गेलेली आहेत, जसं जळगाव, नंदुरबार, नाशिक. तर आपण तिथे सगळे आपला हा खानदेशी पट्टा मला असं वाटतं इथे आलेला आहे, सगळे खानदेशी लोक आलेले आहेत आणि ज्यावेळेस आपण सगळे एकत्र येतो त्यावेळेस आपला आवाज होतोच. <laughs> हे यांना म्हणजे माहिती नसेल दादांना की खानदेशी लोक जेव्हा येतात तेव्हा आवाज होणारच असतो. तर मी असं सांगू इच्छिते की आज नाना अतिशय जोराने काम करत आहे. मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही, कारण थोडाच वेळ बाकी लोकांना पण बोलायचं आहे. नाना या ठिकाणी उमेदवारीसाठी उभे आहेत म्हणजे पश्चिम विधानसभेमध्ये. तर आपण सगळे खानदेशी लोकांनी एकत्र येऊन ज्याप्रमाणे एक इतर समाज असा एकत्र जाऊन तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल आणि आपण पण सांगितलं की सगळा राजकारणाचा चिखल झाला आहे, पण त्या चिखलामध्ये आपण कमळ उमलवण्याचं काम करू. करणार ना सगळेजण? करणार की नाही? तर ते कमळ उमलायचं काम आपण सगळ्यांनी खानदेशी लोकांनी एकत्र येऊन करायचे. आपण सगळे जेव्हा एकत्र येतो तेव्हा आपण काय करू शकतो? या माध्यमातून दोन गोष्टी मी सांगू इच्छिते की आपण फक्त या ठिकाणी खानदेशी पप्पू नानांना मदत करायला तर आलो आहोत, पण आपण एक हिंदू म्हणून पण आपण काहीतरी करायला पाहिजे आपल्यासाठी. तर त्यामुळे सगळ्यांनी एकत्र येऊन आणि फक्त स्वतःचंच मतदान न करता आपल्यासोबत कमीत कमी 10 ते 15 लोकांना मतदानासाठी घेऊन जाण्याची जबाबदारी देखील आपली आहे. कारण आपण म्हटलं की हां हां काय नाही येऊन जातील ते, पण एकटं जाऊन मतदान करून उपयोग नाही. आपण एकजुटीने जास्तीत जास्त संख्येने ज्यावेळेस घराबाहेर पडू आणि मतदान करू त्याच वेळेस आपण आपला उमेदवार निवडून आणू शकतो. आणि नानांना जर आपल्याला आपला स्वतःचा हक्काचा माणूस, आपला माणूस, आपला खानदेशी जोडला गेलेला अशा माणसाला आपण लोकांनी मदत केली पाहिजे असं मी आत्मीयतेने सांगेल.
Uttar Maharashtra news नेटवर्कसाठी नितीन चव्हाण, नाशिक.